अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, भद्राकाळ आहे रक्षाबंधनाच्या दिवशी, राखी पौर्णिमेच्या दिवशी. आणि बऱ्याच महिलांना असा प्रश्न आहे की ताई, भद्राकाळ असल्या कारणामुळे तर आपल्याला सेवा ह्या करता येतील का आणि करू शकतोत का? कारण भद्राकाळ हा आपला 1:31 चालणार आहे. तसंच राहू काळ देखील सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. तर बऱ्याच महिलांच्या मनात संभ्रम असेल, त्याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तसंच पुढचा प्रश्न असा आहे की ताई, आम्हाला रुद्री पठण जमत नाही किंवा रुद्री पठण करायला गेलं तर एवढा वेळ देखील आमच्याजवळ नाही आहे, अर्धा तास लागतो. आणि जे नवीन असतील त्यांना तर म्हणजे बराच कालावधी लागतो, पूजाची तयारी करा, हे करा, ते करा. तर तुमचं काम सोपं, ज्यांना वेळ नाही आहे, कमी वेळ आहे आणि सेवा कशा कराव्या, काय कराव्या त्या बाबतीत मी आज सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तर भद्राकाळ असल्या कारणामुळे तुम्ही मनात शंका घेऊ नका की आपण सेवा कराव्यात का, कारण भद्राकाळ जेव्हा हे चालू असतो तेव्हा आपल्याला सेवा ह्या करायच्याच असतात. देवी देवतांच्या सेवा करणं खूप चांगलं मानलं जातं. धार्मिक कार्य, शुभ कार्य जे असतात ते आपल्याला करायचे नसतात, मात्र सेवा आपण करू शकतो. अगदी भगवान शंकरांची सेवा असो तरी देखील आपण करू शकतो. सत्यनारायण पूजा जशी आपण सायंकाळी करत असतो, प्रदोषकाळी, ज्यांना कुणाला सायंकाळी जमणार नाही किंवा बाहेर जात असणार किंवा गावी जायचंय ताई नाही जमत किंवा भावाच्या घरी जायचंय ताई, तर तुम्ही सकाळी जर करायचं असेल तर ज्यांना वेळच नाही त्या लोकांनी तुम्ही सकाळी सत्यनारायण अगदी केला तरी चालेल, काही हरकत नाही. तर ज्यांना वेळ नाही, वेळेअभावी या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहेत, म्हणून तुम्ही सकाळी जरी पूजा केली तरी देखील चालेल, मनात शंका न घेता करा. कारण आपलं एका महिन्यात एकच वेळा पौर्णिमा येत असते आणि खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे श्रावणी पौर्णिमा. त्या दिवशी ही सेवा मात्र आपल्या घरात घडणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा तरी चालेल. संध्याकाळी जमलं तर नक्की करा, नाही जमलं तर सकाळी करा अगदी तरी चालेल. ठीक आहे. आता सत्यनारायण पूजेचं झालं, आता झालं महादेवांची पूजा किंवा रुद्रीपठण. आता ज्यांचं संकल्पयुक्त रुद्रीपठण चालू आहे, कोणी कोणी संकल्पयुक्त सेवा चालू केलेल्या आहेत, आपल्या घरात आजार पण असतं, व्यसनाधीनता आहेत या गोष्टींसाठी, तर त्यांना मात्र सांगेल की तुम्हाला रुद्री पठण पूर्ण करावंच लागेल. जे रुद्र अध्याय किंवा रुद्र आपले रुद्राभिषेक असतो, पूर्ण मंत्रस्तोत्र तेवढं करूनच तुम्हाला म्हणजे अभिषेक करावा लागेल, कारण तुम्ही संकल्पयुक्त सेवा तुमची चालू आहे ती. ठीक आहे. पण ती सेवा तुम्ही भद्राकाळ जो असतो सकाळी तेव्हा करू शकतात का? तर करू शकतात, काही हरकत नाही, त्यामध्ये याचा काही संबंध नाहीये, ती पूजा मात्र तुम्ही करू शकतात. आणि ज्यांना जमत नाही की संकल्प वगैरे केला नाहीये, नुसती सेवा म्हणून महादेवांची सेवा आपल्याला करायची आहे पण वेळ नाही आपल्याजवळ, मग आपण काय करायचं? किंवा रुद्रीपठण करायला सुद्धा अर्धा तास जो लागतो तो देखील आमच्याजवळ नाहीये, तर आपण काय करायचं? तुम्हाला साधी आणि सोपी पद्धत सांगते.
तुमच्याजवळ अष्टोत्तर शतनामावली असेल, नित्यसेवेचा ग्रंथ हा प्रत्येक सेवेकरी जवळ आहेच, नाही आहे अशी गोष्ट नाहीच आहे, तर त्यांच्यात अष्टोत्तर शतनामावली आहे शंकरांची, ती म्हणून तुम्ही पाणी अर्पण केलं महादेवांच्या पिंडीवर तरी देखील चालेल. साधी आणि सोपी पद्धत सांगत आहे, ज्यांना वेळच नाही अशा लोकांसाठी. नाहीच ते जमलं तुम्हाला सांगेल 11 वेळा नुसतं तुम्ही महादेवांचं नामस्मरण करा, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून पाणी अर्पण केलं तरी चालेल. 11 वेळा ओम नमः शिवाय म्हणून पाणी अर्पण केलं तरी चालेल. कुठल्या तरी या पद्धतीने तुम्ही सेवा केल्यात अगदी तरीही चालेल. तुम्ही जो अभिषेक असतो तो अगदी पाण्याने देखील केला तरी चालेल. पंचामृताने करा, पाण्याने करा, नुसता दुधाने करा, तुमच्या इच्छेवर कशाने करायचा. पण तुम्हाला सांगेल वेळच नाही किंवा ह्या गोष्टी मला करायला एवढं जमणारच नाही, नुसतं पाण्याने साधा अभिषेक तुम्ही अगदी केला तरी देखील चालेल. अभिषेक केल्यानंतर फूल अर्पण करा, महादेवांचा भस्म अर्पण करून साधी आपली पूजा करायची आहे. नंतर आपली शिवामूठ जी आहे ती मुंगाची, ती शिवामूठ आपण अर्पण करायची आहे. शिवामूठ कशी अर्पण करायची, काय करायची ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, व्यवस्थित तुम्ही बघा. तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि कुलदेवीची सेवा म्हणून जर तुम्हाला सेवा मी बोललेली, खिरीचा नैवेद्य आणि विड्याचं पान जे असतं ते आपल्याला तेवढं तरी अर्पण करा. म्हणजे कुलदेवीला अतिप्रिय ज्या सेवा असतात ह्या आहेत त्या नक्कीच करा. आणि तुम्हाला एक सांगेल, जमलं तर सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे अगदी थोडा वेळ लागतो, काही जास्त कालावधी लागत नाही तुम्हाला सांगेल, तर ते तुम्ही केव्हाही पठण केलं तरी चालेल. दिवसभरात केव्हाही करा. 12-12:30ला देखील देवीची सेवा करायला चालत असते. फक्त महाराजांची सेवा जी असते त्यांना चालत नाही. दत्त महाराजांची किंवा swami samarth महाराजांची जी सेवा आपण करत असतो ती 12 ते 12:30 या कालावधीमध्ये करत नाही. मात्र या सेवा तुम्ही कधीही दिवसभरात करू शकतात. आणि त्यानंतर रक्षाबंधनसाठी 1:30 नंतर जो कालावधी असतो तो शुभ मानला जाईल रात्री 9:05 पर्यंत, तेव्हा तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकतात. तर या सेवा ज्या असतात या तुम्ही सकाळी अगदी केल्या तरी देखील चालतील. फक्त भद्रा काळ जो आहे तो सेवेसाठी काही प्रॉब्लेम नाही. फक्त धार्मिक कार्य जे असतात किंवा धार्मिक आपण ज्या गोष्टी काही करत असतो, कारण रक्षाबंधन म्हटलं तर भावा बहिणीचं एक नातं अटूट राहण्यासाठी किंवा भावाचा आयुष्यासाठी आपण जे काही करत असतो, ब्लेसिंग देत असतो, त्या गोष्टी असतात. आणि चांगली गोष्ट आहे ही, धार्मिक विधीमध्ये मोडला जातो म्हणून ते आपल्याला करायचं नसतं. बाकी तुम्ही पूजा सेवा ज्या आहेत या सेवा मी बोलते त्या तुम्ही आवश्यक करू शकतात, याला कुठेही अडथळा नाही. बऱ्याच महिलांच्या मनात संभ्रम होता या गोष्टीचा, म्हणून मला असं वाटलं की छोटासा एक व्हिडिओ बनवते आणि सगळ्यांनाच टाकते. तसंच तुम्हाला बोलली की नक्कीच तुम्हाला कुलदेवीची छोटीशी सेवा, कुंकुमार्चनची सेवा असू द्या, कुठलीही जी मी सेवा बोललेल्या आहे आवश्यक अशा सेवा सांगितलेल्या आहेत, त्यामुळेच सांगितलं की बऱ्याच लोकांना वेळ नाही आहे त्या दिवशी, म्हणून मी आवश्यक अशा सेवा बोलली यावेळेस पौर्णिमेच्या. आणि त्या सेवा तुम्ही अशा पद्धतीने देखील छोट्या छोट्या प्रमाणात तुम्हाला केल्या अगदी तरी देखील चालतील, काही हरकत नाही. मनात शंका न घेता मनापासून करायचा तुम्ही एक प्रयत्न करा.
अगदी नवार्ण मंत्र घेऊन कुंकुमार्चन कुलदेवीला करायचं आहे. विड्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. विडा तुम्हाला घरात बनवता येत नसेल चालू आता तर बाहेरून देखील तुम्ही बनवून आणू शकतात. विड्याचा नैवेद्य दाखवा. जो विड्याचा नैवेद्य तुम्ही दाखवणार आहेत तो रात्रभर तिथे कुलदेवीजवळ ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जी कुलस्त्री असते आपल्या घरातील महिला असते तिने ग्रहण म्हणजे खाल्ला तर अतिउत्तम असं मानलं जातं किंवा सगळ्यांना घरातील सगळ्या व्यक्तींना थोडा थोडा करून आपण दिला तरीही चालेल, पण दर पौर्णिमेला द्यायचा प्रयत्न करा एवढं मी सांगेल. कारण छोटीशी अगदी अशी सेवा आहे कुलदेवीची. दर मंगळवारी, आता मी जमलं तर मंगळवारी शुक्रवारी माझ्या मनात येतं तसं मी विड्याचा नैवेद्य दाखवते, पण तुम्हाला सांगेल निदान पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीला विसरू नका, त्यांना हा नैवेद्य दाखवायचाच आहे तुम्हाला. म्हणून तुम्हाला सांगेल अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत आणि नक्कीच करायचा एक प्रयत्न करा. आपल्या घरात सुख शांती एवढी लागते, कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी उभा राहिला तर आपल्याला म्हणजे कुठे प्रगती होते ते कळत देखील नाही सेवा करण्यामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते अगदी छोट्या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. तर हे होते तुमच्या प्रश्नांची उत्तरे. तुमच्या मनातील जे प्रश्न होते ते इथे समाप्त झाले असतील, सगळं तुम्हाला कळलं असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. चला मग, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.